नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक पन्नास, शुक्राचार्यांना मृत संजीवनी विद्येची प्राप्ती. श्री गणेशाय नमः. सनतकुमार व्यासांना म्हणाले, मुनिवर्य, आता मी तुम्हाला शुक्राचार्यांनी शिवजींकडून संजीवनी विद्या कशी मिळवली ते सांगतो. फार पूर्वी भृगुपुत्र भार्गवांनी म्हणजे शुक्राचार्यांनी वाराणसीत जाऊन विश्वनाथाचे ध्यान करत प्रदीर्घ काळ घोर तपश्चर्या केली होती. त्यांनी तेथे एक लिंग शिवलिंग स्थापन केले. त्याच्यासमोर एक रमणीय कूप तयार केला. शिवजींना द्रोणभर पंचामृताने लक्ष वेळा स्नान घातले. नंतर अनेक सुगंधी द्रव्यांनी स्नान घातले. कापूर, अगुरू, कस्तुरी आणि कंकोळ यांचे मिश्रण असलेल्या उटण्याने लेपन केले. राजचंपक, धोत्रा, कण्हेर, कमळ, चमेली, कर्णिकार म्हणजे पांगारा, कदंब, बकुळ, उत्पल, पांढरे किंवा निळे कमळ, मोगरा, शतपत्री, दवणशेवंती, सिंधुवार, पळस, पुनांग, नाग नागकेशर, केशर, नवमल्लिक म्हणजे बेलमोगरा, चिबिलिक म्हणजे रक्तदला, कुंद, मुचकुंद, मंदार, बिल्वपत्रे, मनफल, धूप, ग्रंथिपर्ण, दवण, आम्रपर्णे, तुळस, देवगंधारी, बृहत्पत्री, नादनरुख, अगस्त्य, साल, देवदारू, कांचनार म्हणजे कोरळ, कुरबक, तांबडी कोरांटी, कुरटंक, पिवळी कोरांटी आणि दुर्वांकूर इत्यादी सुंदर फुलांनी आणि मनोहर पल्लवांनी विधिपूर्वक पूजा केली. नानाविध उत्तमोत्तम उपहार समर्पित केले. नृत्य व गायन केले. शिवसहस्त्रनाम व अन्य स्तोत्रांनी त्यांचे स्तवन केले. याप्रमाणे शुक्राचार्यांनी पाच हजार वर्षे मनःपूर्वक शिव आराधना केली, पण भगवान प्रसन्न झाले नाहीत. म्हणून त्यांनी अतिकठीण आणि घोर तप केले. आपल्या चंचल आणि मलिन मनाला निर्मळ करून ते चित्तरूपी रत्न शिवजींना अर्पण केले. तसेच धूम्र सेवन करून हजारो वर्षे तप केले. तेव्हा भगवान महादेव अतिशय प्रसन्न झाले. हजारो दूत सूर्यासमान दैदिप्यमान अशा स्वरूपात लिंगातून प्रकट झाले. ते म्हणाले, भृगुपुत्रा, तुझे दृढ तपश्चर्या पाहून मला अतिशय आनंद झाला आहे. मी तुला प्रीतिपूर्वक काहीही देईन, तरी तुझ्या मनात जी काही इच्छा अपेक्षा असेल ती सांग. शिवजींचे ते परमसुखदायक वचन ऐकून शुक्राचार्यांना मोठे समाधान वाटले. ते आनंद सागरात बुडून गेले. त्यांनी आपल्या आराध्य दैवताला शिरसाष्टांग नमस्कार केला, त्यांचा जय जयकार केला. मग जोडलेले दोन्ही हात मस्तकावर ठेवून अष्टमूर्तीधारी शिवजींची स्तुती करू लागले. अर्थात पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, यजमान, चंद्र आणि सूर्य या आठांमध्ये अधिष्ठित असलेल्या शर्व, भव, रुद्र, उग्र, भीम, पशुपती, महादेव आणि ईशान या स्वरूपातील भगवानांचे प्रेमपूर्वक स्तवन आरंभले. ते म्हणाले, हे सूर्य स्वरूप भगवान, तुम्ही त्रैलोक्याच्या हितासाठी आकाशात प्रकाशित होता. आपल्या तेजस्वी किरणांनी घोर अंधार नष्ट करून निशाचर राक्षसांचे सर्व मनोरथ धुळीस मिळवता. तुम्हाला नमस्कार असो. हे वायुरूप भगवान, तुम्ही सर्व व्यापी आहात. पुण्य पावन योग मार्गाचा आश्रय घेणाऱ्यांचे उपास्य दैवत आहात. सर्व प्राण्यांची वृद्धी करणारे आहात. तुमच्याशिवाय या लोकी कोणीही जिवंत राहूच शकत नाही. तुम्हाला नमस्कार असो. हे अग्निरूप भगवन, तुम्ही महान शक्तिमान, अतिशय पवित्र, जगाचे पालक, जगाच्या अंतर्यामी वास करणारे, दिव्य कार्य करणारे आणि मरणशील प्राण्यांना मोक्ष देणारे आहात. तुम्हाला नमस्कार असो. हे जलस्वरूप भगवन, तुम्ही प्राण्यांना शांती देणारे, जगाला पवित्र करणारे आणि अद्भुत चरित्र करणारे आहात. तुमच्या दर्शनाने, तुमच्या स्नानाने लोक निर्मळ होतात. तुम्हाला नमस्कार असो. हे आकाशरूप भगवन, तुमच्यामुळेच अवकाश प्राप्त होऊन हे विश्व आत व बाहेर विकसित होते. तुमच्यामुळे श्वास घेऊ शकते, अर्थात त्याची परंपरा चालू राहते. तसेच तुमच्यामुळे ते संकुचित अर्थात नष्टही होते. तुम्हाला नमस्कार असो. हे विश्वंभर, तुम्ही विश्वनाथ आहात, सर्व व्यापक आहात. तुम्ही जगाचे भरण पोषण करता. तुम्ही सर्व स्तुतींच्या पलीकडचे आहात. तुम्ही अंधार देव दूर करणारे आहात. म्हणून माझ्या अज्ञानरूपी अंधकाराचा नाश करा. तुम्ही स्तवनीय आहात. तुम्ही पुरुषांमध्ये सर्वात श्रेष्ठ आहात. तुम्ही परात्पर प्रभू आहात. तुम्हाला नमस्कार असो. हे आत्मस्वरूप भगवन, तुम्ही सर्वांच्या अंतर्यामी निवास करता. तुम्ही प्रत्येक रूपाने व्याप्त आहात. तुमच्या रूप परंपरांमुळेच तुम्ही सर्वांच्या अंतर्यामी निवास करता. तुम्ही प्रत्येक रूपाने व्याप्त आहात. तुमच्या रूप परंपरांमुळेच चराचर विश्वाचा विस्तार झाला आहे. तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही सर्व जनांचे हित करणारे, मुक्त पुरुषांचे बंधू, विनम्र असणाऱ्यांना योगक्षेम चालवणारे आणि त्यांना चतुर्विध पुरुषार्थ साधून देणारे आहात. तुम्ही परमार्थ स्वरूप आहात. तुम्ही अष्टमूर्तींनी युक्त होऊन या विश्वाचा विस्तार करता. तुम्हाला नमस्कार असो. शुक्राचार्यांनी अष्टमूर्तींच्या अष्टकाने शिवजींची स्तुती केली.
त्यांना वारंवार दंडवत प्रणाम केला. त्यामुळे शंकर अधिकच प्रसन्न झाले. त्यांनी भार्गवांना दोन्ही हातांनी उठून प्रेमाने आलिंगन दिले. मग मधुर वाणीने म्हणाले, हे ब्राह्मण श्रेष्ठ भृगुनंदन, तू माझा अतिशय पवित्र भक्त आहेस. तुझ्या उग्र तपश्चर्येने, उत्तम आचरणाने, लिंगस्थापनजन्य पुण्याईने, लिंगाची आराधना केल्याने, चित्तरूपी उपहार अर्पण केल्याने, दृढ भावाने आणि या अविमुक्त महाक्षेत्री पवित्र आचरण केल्याने मी संतुष्ट झालो आहे. तुझ्याकडे दयादृष्टीने पाहत भावाने आणि या अविमुक्त महाक्षेत्री पवित्र आचरण केल्याने मी संतुष्ट झालो आहे. तुझ्याकडे दयादृष्टीने पाहत आहे. तू याच शरीराने माझ्या उदरात प्रवेश करशील आणि माझ्या श्रेष्ठ इंद्रिय मार्गाने बाहेर येऊन माझा पुत्र म्हणून विख्यात होशील. लोक तुला शुक्राचार्य म्हणतील. तुला अज्ञेय असे काहीच नाही. म्हणून मी तुला विष्णूंच्या पार्षदांना दुर्लभ आणि ब्रह्माजींपासूनही गुप्त ठेवलेली महान विद्या देणार आहे. मृत संजीवनी नावाची ही महामंत्ररूप निर्मळ विद्या मी तपोबलाने निर्माण केली आहे. तू तपोनिधी आहेस आणि या विद्येला धारण करण्याची तुझ्यात योग्यता आहे. म्हणून ही विद्या तुला द्यावी असे मला वाटत आहे. या सत्यक्षरी विद्येचा जप करून तू कोणत्याही मृत प्राण्याला अवश्य जिवंत करू शकशील. सूर्य आणि अग्नी यांचे अतिक्रमण करून आकाशात दैदिप्यमान तारा होऊन राहशील. तुला ग्रहांमध्ये मुख्य मानले जाईल. जे स्त्री पुरुष तुझ्या समोर असताना यात्रा करतील त्यांची सर्व कार्ये तुझ्या दृष्टिक्षेपाने नष्ट होतील. तुझा उदय झाल्यावर विवाहादी शुभ कार्ये आणि धर्माशी संबंधित सर्व सत्कर्मे सफल होतील. प्रत्येक पंधरवड्यातील प्रतिपदा, षष्ठी आणि एकादशी या तिथींना नंदा तिथी म्हणतात. या तिथी तुझ्या संयोगाने शुभ होतील. तुझे भक्त वीर्यवान होतील. त्यांना पुष्कळ संतती होईल. तू स्थापन केलेले हे लिंग शुक्रेश नावाने विख्यात होईल. जो मनुष्य याचे मनोभावे पूजन करील त्याची सर्व कार्ये सिद्धीस जातील. जो मनुष्य वर्षभर अहोरात्र व्रत तत्पर राहून या शुक्रकूपातील जलाने सर्व क्रिया अर्थात सर्वोदक क्रिया करील आणि शुक्रेश लिंगाची पूजा करील तो अमोघ वीर्यवान होईल. त्याला पुष्कळ संतती होतील. पुरुषांना पुरुषत्व, स्त्रियांना सौभाग्य आणि उपासकांना विद्या व सौख्य प्राप्त होईल. त्यानंतर शिवजींनी शुक्राचार्यांना मृतसंजीवनी नावाची अमोघ विद्या शिकवली आणि शुक्रेश लिंगात अंतर्धान पावले. शुक्राचार्यांची तपश्चर्या सफल झाली होती. शिवजींचे दर्शन आणि त्यांच्याकडून मिळालेले अद्वितीय वरदान यामुळे ते कृतकृत्य झाले. प्रसन्न चित्ताने आपल्या स्थानी गेले. अध्याय पन्नासावा समाप्त.